दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ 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 दिगंबरा बोला दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय.
महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
स्वामी समर्थ. आपण सुरुवातीला सामुदायिक जप घेऊ. इच्छित दाता सकल कार्य सिद्ध करता सकल दुःख हरता श्री स्वामी समर्थ नमो नमः स्वाहा. इच्छित दाता सकल कार्य सिद्ध करता सकल दुःख हरता श्री स्वामी समर्थ नमो नमः स्वाहा. इच्छित दाता सकल कार्य सिद्ध करता सकल दुःख हरता श्री स्वामी समर्थ नमो नमः स्वाहा. इच्छित दाता सकल कार्य सिद्ध करता सकल दुःख हरता श्री स्वामी समर्थ नमो नमः स्वाहा. इच्छित दाता सकल कार्य सिद्ध करता सकल दुःख हरता श्री स्वामी समर्थ नमो नमः स्वाहा. इच्छित दाता सकल कार्य सिद्ध करता सकल दुःख हरता श्री स्वामी समर्थ नमो नमः स्वाहा. इच्छित दाता सकल कार्य सिद्ध करता सकल दुःख हरता श्री स्वामी समर्थ नमो नमः स्वाहा. इच्छित दाता सकल कार्य सिद्ध करता सकल दुःख हरता श्री स्वामी समर्थ नमो नमः स्वाहा. इच्छित दाता सकल कार्य सिद्ध करता सकल दुःख हरता श्री स्वामी समर्थ नमो नमः स्वाहा. इच्छित दाता सकल कार्य सिद्ध करता सकल दुःख हरता श्री स्वामी समर्थ नमो नमः स्वाहा. इच्छित दाता सकल कार्य सिद्ध करता सकल दुःख हरता श्री स्वामी समर्थ नमो नमः स्वाहा. इच्छित दाता सकल कार्य सिद्ध करता सकल दुःख हरता श्री स्वामी समर्थ नमो नमः स्वाहा.
इच्छित दाता सकल कार्य सिद्ध करता सकल दुःख हरता श्री स्वामी समर्थ नमो नमः स्वाहा. इच्छित दाता सकल कार्य सिद्ध करता सकल दुःख हरता श्री स्वामी समर्थ नमो नमः स्वाहा. इच्छित दाता सकल कार्य सिद्ध करता सकल दुःख हरता श्री स्वामी समर्थ नमो नमः स्वाहा. इच्छित दाता सकल कार्य सिद्ध करता सकल दुःख हरता श्री स्वामी समर्थ नमो नमः स्वाहा. इच्छित दाता सकल कार्य सिद्ध करता सकल दुःख हरता श्री स्वामी समर्थ नमो नमः स्वाहा. श्री स्वामी समर्थ. गणपतीची सगळी गडबड संपून बरेचसे सेवेकरी आणि बरेचसे भक्त आपले आज परत आलेले दिसतात इथं. आणि आजच्या मधले एक दोन गुरुवार गेल्यानंतर आजच्या गुरुवारचे आरतीचे मानकरी आणि महाप्रसादाचे मानकरी सौ वराळे इथं बसलेले आहेत. तर आपण सुरुवातीला आपल्या मंदिरातर्फे श्रीफळ देऊन आपण त्यांचा इथे सत्कार करू. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. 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 श्री स्वामी समर्थ. काल आपलं सार्वजनिक गण गणपतीचं विसर्जन झालं काल परवा, आणि कालपासून एक महत्वाचा टप्पा परत आपल्या सगळ्यांच्या जीवनामध्ये सुरू झालेला आहे, तो म्हणजे पितृ पंधरवडा. आणि मी दरवर्षी ह्याच्या ह्या विषय घेऊन मी मुद्दाहून बोलत असतो, कारण हा विषय थोडासा भीतीदायक म्हणा किंवा एक अशुभ ह्या पद्धतीने आपल्या पुढे येतो दरवेळेला, पण त्याची कारणं वेगळी आहेत. म्हणजे आपल्या पूर्वजांनी काहीतरी विचार करून ह्याच्यामध्ये जी सोय केलेली आहे पितरांच्यासाठी ती खूप महत्वाची आणि थोडंसं दुर्लक्षित राहतं आपल्याकडनं. ते कुठलाही आपला हिंदू सण बघा, एखाद्या दिवसात म्हणजे अगदी मोठा सण असतो गुढीपाडवा, तो एखाद्या दिवसात असतो. दसरा म्हणा, होळी, रंगपंचमी, एक एक दिवसाचे सण असतात ते.
अगदी दिवाळी म्हणलं, अगदी पहिल्या दिवसापासून म्हणलं दिवाळीचा एकादशीपासून भाऊबीजेपर्यंत म्हणलं तरी सहा सात दिवस होतात फार तर, किंवा नवरात्र म्हणलं तर नऊ दिवस होतात. गणपती अगदी म्हणलं दहा अकरा दिवस गणपती. पण पितृ पंधरवडा हा पंधरा दिवसाचा आहे. पंधरवडा पंधरा दिवस पितरांच्या करता, म्हणजे सगळ्यात महत्वाचं कोणाला दिलंय तर पितरांना दिलं. आपल्या ज्या आपल्या पूर्वजांच्या करता आपण काय करावं हे सांगितलेलं आहे. आणि जास्ती विशेष काही नाही, त्यांची स्मृती, त्यांचे जर का आशीर्वाद मिळाले आपल्याला तर हे आपल्या ज्या अडचणी येतात, बऱ्याच वेळा आपल्याकडे लोक येतात, माझ्याकडे बरेच वेळा लोक अशी आलेले असतात की एखादा व्यवसाय सुरू आहे, व्यवस्थित चाललेला आहे, मध्येच कुठेतरी खंड पडतो आहे, मुलांची लग्न होत नाहीत, घरामध्ये भांडण आहेत, अशांतता आहेत, अनेक अनेक कारणं त्याच्या मागं जेव्हा आपण जातो तेव्हा बघतो की कुठेतरी पितरांचं राहिलेलं आहे, काहीतरी करायचं राहिलेलं आहे, त्या त्या वेळाला ते केलं गेलेलं नाही. आणि पितृ पंधरवडा सुरू झाल्यानंतर जी चतुर्थी येते, पितृ पंधरवड्याचं महत्व आहे ते गणपतीची सेवा जी आहे आपण सुरू केलेली असते ती तशीच पुढे सुरू राहावी. या पितृ पंधरवड्यात जी चतुर्थी, त्याला बऱ्याचशा लोकांचा ती चौथ भरणी म्हणतात, की चौथीला ते श्राद्ध करतात, ज्या लोकांच्या तिथी माहिती नाही ती तिथी त्यावेळेला ती सुरुवातीला होते आणि शेवट त्याचा होतो तो अमावस्येला. पितृ पंधरवड्याची ही दैवत सुद्धा गणेशच आहे. ह्या पितृ पंधरवड्यात जर का गणपतीची उपासना जी आहे आपण करत असालच, नसेल तर गणपतीची उपासना ह्या पितृ पंधरवड्यात वाढवावी, जे जमेल ते. ओम गंग गणपती महा किंवा गणपती स्तोत्र आहे किंवा अथर्व शीर्ष आहे, जे काही असेल ते आपण ह्या पंधरा दिवसामध्ये परत सेवेमध्ये घ्यायचं. करत असाल तर चांगलीच गोष्ट आहे. पण ज्या पितरांच्या करता ज्यांच्यामुळं आपण आहोत त्यांच्या प्रती ऋण आपण फेडायचं, फेडू शकत नाही पण त्यांच्या प्रती काहीतरी द्यायला पाहिजे आपण. आता बरेच जण म्हणतात की आपण इथं आहोत, पितरांना ते कसं पोचतं. पितरांची जी तारीख असते म्हणजे एकतर वडील ज्या तारखेला ज्या तिथीला गेलेले असतात, तारीख म्हणजे जी तिथीला गेलेले असतात ती तिथी धरावी, नसेल तर सगळ्यात शेवटचा दिवस जो आहे सर्व पितरी अमावस्या, त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलं की जो नैवेद्य आपण त्याच्याकरता खास एक वेगळा नैवेद्य आहे, त्याच्यामध्ये जी खीर असतात किंवा वडे, वरण भात, तूप, दही भात, जास्ती पदार्थ नंतरचे वाढलेले आहेत. मुख्य म्हणजे एवढंच आहे, तूप भात त्याला महत्व आहे. एक भाताची मूठ त्याच्यावरती थोडंसं तूप घालून पहिला नैवेद्य तो, आणि मग बाकीचे इतर नैवेद्य असत असते. आपल्याकडं जो कोणी गेलेले असेल, समजा वडील आहेत, आजोबा आहेत, आजी आहे, कोणाचे ते फोटो असतील ते फोटो त्या दिवशी मांडायचे, रीतसर त्यांची जी पूजा करायची. जर का घरी गुरुजींना बोलवता आलं तर गुरुजींना घरी बोलवायचं, त्यांच्याकडनं जे तर्पण असतं ते करून घ्यायचं.
काहीच नसेल तर मी म्हणलं तसं की आपण घरच्या घरी हा सगळा स्वयंपाक करायचा आणि तो नैवेद्य दुपारी बारा वाजता त्याच्यातला जो काही भाग असेल तो वर कावळ्यांना, अगदी काही नसेल जमलं तरी कमीत कमी तूप आणि भात तरी वरती बारा वाजता कावळ्यांच्यासाठी तो ठेवायचा असतो. कावळ्यांना दिलेला हा जो नैवेद्य आहे तो आता असं असं एक नवीन कारण त्याच्यामध्ये पुढे आले की कावळ्यांच्या विष्ठेमधनं म्हणजे त्यांचे ह्या जो काळ असतो तो त्यांचा जो विणेचा काळ असतो त्याला ते एक पोटभर म्हणा काहीतरी मिळावं म्हणून त्याच्यामध्ये एक नवीन कारण आले. पण त्याच्यामागे अगदी पहिल्यापासून जे धार्मिक कारण दिले की त्या कावळ्याला आत्म्याचं स्वरूप दिसत असतं. जो आपण बघितलं आपण दहाव्याला कावळा जो म्हणतात जे पिंड ठेवलेलं असतं त्या पिंडाच्या जवळ ज्याचा कावळा शिवतो त्याला आपण तिथनं सगळे परत माघारी येतो की बाबा चला कावळा शिवला, तोपर्यंत तो आत्मा तिथे घुटमळत असं असं म्हणतात त्यावेळेला त्याला मोक्ष मिळाला. पण तो क्षण नसतो तर त्या आत्म्याला तो मोक्ष तेव्हा मिळत नाहीये, बरीच वर्ष जावी लागतात, तो आत्माचा प्रवास सुरू असतो. आता मी जे म्हणलं की आपण हे जे नैवेद्य दाखवतो तेराव्याला चौदाव्याला किंवा आत्ता पितृपंधरात जे नैवेद्य दाखवतो ते त्यांना मिळतात का? तर त्यांना ते जरूर मिळतात. त्यांचा पुढचा प्रवास आणखीन सोयीचा व्हावा म्हणून त्यांना आपण ते खाद्य देत असतो. तो आत्मा प्रवासाला निघालेला इथून, आपण इथे आहोत, आपण रोज जेवतोय, त्या आत्म्याला तर कसं मिळतं ते की ते वायुरूपाने मिळतं, ते त्याला बळ मिळतं कारण त्याला पुढे जायचं असतं. आत्म्याला मोक्ष प्राप्त त्या प्राप्तीपर्यंत जाण्यासाठी बरेचसं अंतर जावं लागतं आणि त्याच्यात काही मध्ये अडथळे येतात. त्या अडथळे येऊ नयेत का त्या अडथळ्यातनं सुद्धा तो त्या ताकदीने पार पाडावा त्याचा प्रवास. तो मध्ये त्याच्या मांसाच्या रक्ताच्या नद्या आहेत त्या त्याला पार करायच्या आहेत. आणि आत्ता नंतर जेव्हा असं शास्त्रीयदृष्ट्या जेव्हा बघितलं, ह्या लोकांनी जेव्हा बघत होते की जो वर्णन जे केलेलं हे सगळं वर्णन गरुड पुराणामध्ये आहे, त्याच्यातल्या वर्णनाप्रमाणे जो शनिग्रह आहे त्या शनिग्रहाच्या भोवती जी सात कडी आहेत त्याच्यामध्ये ती एक रक्ताची नदी अशी आहे, एक मांसाची नदी आहे, असं त्याच्यामध्ये नंतर त्या शास्त्रामध्ये पण ते सिद्ध झालेलं आहे. म्हणजे आपल्या पुराणं किती त्या काळातली पुढं गेलेली होती. तो जो टप्पा आहे त्याचा एकंदरीत टप्पा मोक्षापर्यंत जाण्याचा आहे. अगदी आकड्यांमध्ये जर का बघितला तर एकूण एक हजार सातशे साठ वेळाला तो आत्मा थांबत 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 त्याला जावं लागतं मोक्षापर्यंत. सतराशे साठ आपल्याकडे म्हणून ती म्हण आहे बघा की सतराशे साठ विघ्न आली की सतराशे साठ एखादी गाडी बंद पडली तर आपण म्हणतो सतराशे साठ वेळाला गाडी बंद पडली.
सतराशे साठ हा शब्द त्याच्यातनं आलेला आहे, तो तो तिथपर्यंत जाण्यासाठी. आणि हे होतं, हे करायचं असतंच. जो आपण नैवेद्य रोज घरी दाखवतो, एक छोटीशी गोष्ट आहे की तो विचारतात एक जण एका आश्रमामध्ये विद्यार्थी बसलेले असतात की ते गुरुजींना विचारतात की गुरुजी आपण हा नैवेद्य दाखवतो देवापर्यंत पोचतो का? तर गुरुजी म्हणतात हो पोचतो तो. त्यातला एक विद्यार्थी म्हणतो कसा? ते म्हणतात ठीक आहे तुला एक कविता देतो म्हणले, ती कविता तू कंठस्थ करून ये, आठ दिवसांनी तू परत ये म्हणतात, मग मी तुला सांगतो. तो विद्यार्थी ती कविता कंठस्थ करून म्हणजे पाठ करतो, तो तिथे येतो आणि पुस्तक उघडा म्हणतात, पुस्तक उघडलं जातं. गुरुजी म्हणतात पुस्तक माझ्याकडे फिरून ठेव, तुझी तू कविता म्हण. तो कविता म्हणून दाखवतो वगैरे सगळं. ते म्हणतात कंठस्थ झाली का? तो म्हणतो हो झाली. मग कंठस्थ म्हणजे काय, आपण इथं आपण तुम्ही जे म्हणता आपण जे बोलतो ना ते इथंपर्यंत आली होती. मग गुरुजी म्हणतात कसं काय शक्य, हे बघ कविता तर इथं पानावरच आहे, तू काय केलं मग कंठस्थ केली म्हणजे काय केली? तसं नैवेद्याचं ते पानामध्ये पदार्थ आहेत ते ते तिथेच आहेत, ते जातात वायुरूपाने जातात, देवापर्यंत पोचतात किंवा त्या पितरांना तिथे ते पोचतात. आणि त्या पितरांना आपण ज्या नैवेद्य दाखवतो जो वायुरूपाने त्यांच्यापर्यंत जातो आणि जातोच तो, तर त्याच्यामुळे त्यांना ते मी म्हणतो की तसं मोक्षापर्यंत जाण्याकरता आत्ता आपण जेव्हा बघतो दहाव्याला कावळा शिवला आपलं काम संपलं, तर तसं नाही, ते पुढे पण येणारा प्रत्येक पितृ पंधरवड्यामध्ये आपण त्यांच्याकरता नैवेद्य तो द्यायचा असतो. घरामध्ये जर का आपल्या आई वडील नसतील, आई वडिलांचा फोटो लावला तर त्यामध्ये पण बरेचसे वादविवाद होतात की फोटो लावायचा का नाही लावायचा. तर माझं तर म्हणणं असं आहे, मला अण्णांनी सांगितलं होतं, अण्णांच्याकडे गेल्यानंतर दरवाजामध्ये त्यांचा त्यांच्या आई वडिलांचे ते फोटो त्यांनी लावले होते. मी तेव्हा विचारलं होतं की अण्णा असं असं म्हणतात की हे फोटो लावू नये, तर त्याच्यावर त्यांनी मला एकच उत्तर दिलं की आपले आई वडील आहेत ते आपलं वाईट कसं करतील, काही हरकत नाही, फोटो लावा म्हणले, त्याला रोज तिथे नमस्कार करायचा. पितृ पंधरवड्यातच असं नाही, मी तर म्हणतो रोज तुम्ही नमस्कार करा आई वडिलांचं कोणाचं असेल ते फोटो, त्याच्यामध्ये ते फोटो लावायचे, नमस्कार करायचे, त्यांचे आशीर्वाद घ्यायचे आणि मग बघा काही कामं कशी होतात ती कामं बदलतात, कामाचं स्वरूप बदललं, त्याचा जे एखादं लांबलेलं काम असेल ते सुद्धा पटकन कधीतरी मार्गी लागून जातं, कारण ती लोकं आपल्याला देत असतात. आशीर्वाद दिल्यानंतर तो नक्कीच तो फळ म्हणजे काय म्हणतात फलद्रूप होतो. जसं देवाचं आपण करतो तसं हे सुद्धा महत्वाचं आहे. आणि आपल्या पूर्वजांनी हे जाणलेलं आहे, त्यांच्याकरता ते दे तुम्ही द्या, ज्यांच्यामुळे आपण आहोत. कुठलेही हिंदू सण आपण ऋण आपण मानतो, बघा बैल पोळ्यात सुद्धा आपण जनावरांना सुद्धा मान देतो, नागपंचमीला त्या नागांना किंवा सापांना मान देतो. तर मग आपल्या पितरांच्या करता हे सगळं करायचं आहे, हे जरूर करावं ह्या दिवसामध्ये, पंधरा दिवसामध्ये. जे लोक आत्तापर्यंत कोणी केलं नसेल त्यांनी सर्व पितरी एक धरा, सर्व पितरीला हे सगळं करा. मी आत्ता सांगितलं तसं नैवेद्य करा, नैवेद्य दाखवा त्याला.
नाही दाखवता आला नुसते त्यांच्या फोटो पुढे ते ठेवा, तिथे ते पदार्थ त्यांना एक समजा बाहेर गाईला द्या, एक आपल्या छतावरती कावळ्यांना ठेवा. जे शक्य असेल तेवढेच पदार्थ करा, उगाच जास्ती धावपळ करू नका, फक्त मनोभावे करा. सांगायचा उद्देश एवढाच की जे काय असेल ते आपण मनोभावे करायचं. आणि परत एकदा महत्त्वाचा मुद्दा की मी जे सांगितलं, कुठलेही सण म्हणा काही म्हणा, त्याचे दिवस आणि पितृ पंधरवड्याचे, म्हणून हा जो पंधरवडा पंधरा दिवस आपण लक्षात ठेवा. गणपतीची सेवा ह्याच्यामध्ये करावी. गणपती हा अशी उपास्य दैवत आहे हे पितरांची. गणपती ही हाडांची सुद्धा देवता आहे. आपल्या जर का हाडांचा काही त्रास असेल, कोणाचे काही गुडघे वगैरे काही दुखत असेल, हाडांचा जिथे संबंध येतो तिथे गणपतीची उपासना आपल्या सेवेमध्ये घ्या, ती खूप आपल्याला फायदेशीर ठरते ती. हा मुद्दामून सांगण्याचं मी दरवर्षी सांगतो की हा एक विषय आहे, अशुभ असं वाटतं ह्याच्यामध्ये, त्याच्यामध्ये अशुभ असं काही नाहीये. आपल्याच पितरांच्या करता आपण करतोय. काही विचारांनी म्हणा किंवा काही अशा वेगळ्या लोकांनी म्हणू आपण की ह्याच्यामध्ये थोडंसं आपल्याला थोडीशी भीती घातलेली आहे की नको पितृ पंधरवडा ह्याच्यामध्ये काही करू नका, पितृ पंधरवडा ह्याच्यामध्ये असं अशुभ कशा करता की शुभ आत्ता काही न करता पितरांच्या करता करा, हा एक महत्त्वाचा संदेश फक्त त्याच्यामध्ये आहे. फक्त तो चुकीच्या पद्धतीने काय करतो पसरवला जातो आणि मग आपल्या मनामध्ये भीती येते की आपण आता पंधरा दिवस काही करायचं नाही, अमुक नाही तमुक नाही. तर तसं काही नाही आहे. मनातल्या सगळ्या शंका काढून टाका. आपल्याच लोकांच्या करता आपण जे काय करणार आहोत, आपली लोक आपल्याला नक्कीच आशीर्वाद देतील. आजच्या गुरुवारी मी इथे थांबतो. आपण पुढचा पालखी सोहळा इथे सुरू होणार आहे. ज्या भक्तांना पालखीबरोबर जायचं असेल तर त्यांनी जरूर पालखीबरोबर जावं आणि उर्वरित भक्तांनी आज इथे आपल्याला महाप्रसादाचा लाभ घ्यायचा आहे. स्वामींचा आपण एकदा जय जयकार करू आणि मग पुढचा सगळा सोहळा सुरुवात होईल. उद्यापासून आपल्या जवळ इथे एक अष्टभुजा मंदिर आहे, तर तिथे आपल्याकडचे जे सेवेकरी आहेत तिथे गणेश अकोलकर म्हणून, तर त्यांच्या ओळखीने एक काल परवाकडं आपल्या इथे एक जण येऊन गेले सांगून, मोठे ती पण व्यक्ती होती, अधिकारी व्यक्ती होती, की देवी भागवत तिथे सुरू होते दुपारी चार ते सात अष्टभुजा मंदिर. तर ज्या कोणाला शक्य असेल त्यांनी उद्यापासून तिथे दर्शनाला जावं अशी मी सगळ्यांना इथे सूचना करतो किंवा विनंती करतो. एकदा आपण स्वामींचा जय जयकार करू आणि मग पुढच्या आपल्या सेवेला सगळी सुरुवात होईल. जय जय श्री स्वामी समर्थ, जय जय श्री स्वामी समर्थ, जय जय श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ अण्णा महाराज की जय.